हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी दहा वाजून सात मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. रात्री सात वाजून चौतीस मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी दहा वाजून सात मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून एकोणसाठ मिनिटानंतर अर्थात दहा वाजल्यापासून बालोकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरिओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे पुष्य नक्षत्रे ऐंद्रयोगे भवकरणे तृतीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोहपात दुरुत्यक्षद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी निर्मालाच्या थाळीत सोडवा. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी दहा वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा आपण केवळ महादेवाची करू शकता, अर्थात शिवलिंगाची आणि महादेवाच्या अवतारांची, यांच्या मूर्तीची, आणि तीही विधिवत देवकाळामध्ये पंडिताच्या माध्यमातून मंदिरामध्ये करू शकतो. घरी करायची असेल देवघरामध्ये तर यासाठी काही नियम वेगळे आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्या आणि त्याचे आचरण जर आपल्याकडून होऊ शकत असेल तरच आपण शिवलिंग आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर महत्वाचे म्हणजे या मूर्तीवर, शिवलिंगावर, या मूर्तीवर रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे आहे आणि ते जर आपण घेतले नाही तर अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती असून देखील ती एक दिवस खंडित मानले जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये वेळेची मर्यादा, तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो संकष्ट चतुर्थी आहे, यासाठी माझा स्वतंत्र वेळ तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्यात सर्व नियम दिलेले आहेत, त्या नियमाप्रमाणे आपण या व्रताचे आचरण करायचे आहे मित्रांनो. मुंबई भागात चंद्रोदय रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी असणार आहे.
मित्रांनो, यासोबत चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपले पूर्वज आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळामध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी दहा वाजून सात मिनिटापर्यंत भद्रा आहे, अर्थात राहूचा हा भद्रा काळ आहे, त्यामुळे हा अशुभ आहे थोडा. तर शक्यतो आपली कामे महत्वाची टाळा, ती इतर वेळेत करा. आणि दग्ध योग देखील आहे, हा जनन शांती संबंधित जग दग्ध योग आहे. जी काही बालके या वेळेच्या आधी जन्म घेतील त्यांची शांती जी आहे बारावे दिवशी करायची आहे. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सगळे विसरून जातो मित्रांनो, कारण या पंचांगामध्ये पुढील पंचांगात याचा उल्लेख नसतो मित्रांनो. तेव्हा ही शांती आपल्याला विधिवत पंडिताच्या माध्यमातून करायची आहे, घरी करायची आहे. मित्रांनो, रात्री बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर गभाड योग सुरू होत आहे. तर आपल्याला ईश्वराच्या ध्यान धारणेशिवाय इतर काही आपल्याला करणे फलदायी ठरणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी दहा वाजून सात मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंतच आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार. राहू काळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत, हा राहूचा अतिसूक्ष्म काळ आहे दीड तासाचा. या वेळेमध्ये आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा टाळा, कारण राहू कामे बिघडवण्यामध्ये जास्त रस घेत असतो मित्रांनो. तेव्हा इतर वेळेत आपण महत्त्वाची कामे पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु ऑक्टोबर बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ तो आपल्याला जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे, त्याच प्रकारचे फळ तो आपल्याला प्रदान करणार आहे. पण कुंडलीमध्ये ज्या घरामध्ये तो बसले त्या घराच्या संबंधित फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.